कारण छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वराज्य कुणा एका घराण्याचं नव्हतं, कुणा एका व्यक्तीचं नव्हतं, ते सर्वसामान्य रयतेचं होतं. छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वराज्य मूठभर वतनदारांवर अवलंबून नव्हतं, तर ते लढणाऱ्या सर्वसामान्य रयतेवर अवलंबून होतं. आणि हा शिवविचार जर शिरपूरच्या मातीत रुजायचा असेल तर वतनदारीची झूल झुगारून देणं ही ती वेळ आलेली आहे भावांनो. आणि जेणेकरून एक कमिशन सरकार जे होतं तिथं हे वेगळ्या प्रकारे वसुली सरकार तर नाही ना, हा प्रश्न मनात निर्माण होतो. आणि जेव्हा या वसुली सरकारचा भाग बनण्यासाठी शिरपूरचे लोकप्रतिनिधी सुद्धा, इथल्या आमदारांचं नाव काय? सयाजीराव, सयाजीराव ना?
हा, सयाजीराव, सयाजीराव.
तेव्हा शिरपूरकरांना हीच एक विनंती आहे. आमचे मनोज भाऊ घाईघाईने येऊन सांगतात, रबर स्टॅम्प, मी मराठीत नाव सांगितलं सयाजीराव. पण शिरपूरचा आमदार हा इथल्या सर्वसामान्य जनतेच्या आशा, अपेक्षा, आकांक्षा समजणारा आमदार असला पाहिजे. आणि हा इतिहास घडवण्याची संधी आज तुमच्या हातात आली आहे. एक साधी गोष्ट सांगतो भावांनो, एवढी गोष्ट सांगून थांबतो. एक हत्ती होता. एक माणूस एका हत्तीला बघायला गेला. हत्ती होता. हत्तीला बघितल्यानंतर हत्तीला बांधलं होतं साखळदंडाने. हत्ती पूर्ण वाढ झालेला होता. साखळदंडाने हत्ती बांधला होता. माणसाने साखळदंड बघितला. साखळदंड अगदी नाजूक होता. त्या हत्तीनं जर विचार केला असता, नुसता एक हिसडा मारला असता तरी साखळदंड निघून आला असता, साखळदंड तुटला असता. माणसाने माहुताला विचारलं, एवढा मोठा हत्ती एवढीशा साखळदंडात कसा काय बांधला गेला? तसं माहुताने सांगितलं की हत्तीला आधीपासून लहान असल्यापासून सवय लावली. हत्ती आता 20 वर्षाचा झालाय. हत्तीला लहान असल्यापासून सवय लावली होती. जेव्हा हत्ती लहान होता तेव्हा साखळदंड मोठा होता. त्यामुळे त्या पिलाला लहानपणापासून असं वाटत होतं का माझ्याच्याने साखळदंड तुटायचा नाही, साखळदंडाची ताकद माझ्यापेक्षा लई जास्त आहे. वाढत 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 गेला हत्ती, दरवर्षी वाढत गेला. प्रत्येक वेळी हत्तीला वाटायचं साखळदंडाची ताकद जास्त आहे. आता हत्ती 20 वर्षाचा झाला. 20 वर्षाचा झाला तरी हत्तीला अजून वाटतंय साखळदंडाची ताकद जास्त आहे. माणसाने सांगितलं माहुताला, आता काय करायचं? माहूत म्हटला, एकदा फक्त कानात सांगा, बाबा तुझी ताकद एवढी आहे का साखळदंड कधी तुटल त्या साखळदंडाला सुद्धा कळणार नाही. 20 वर्ष याचा अर्थ शिरपूरकरांनी समजून घ्या, तुमची ताकद काय आहे.
तुमची ताकद काय आहे ही ताकद जर ओळखली तर जनता जनार्दनाच्या दरबारात भल्या भल्यांना गुडघे टेकावे लागतात. आणि हीच आई जगदंबेकडे प्रार्थना करतो की शिरपूर मधला आमदार हा सर्वसामान्य जनतेचा आवाज असेल, पण तो रबर स्टॅम्प आणि सयाजीराव नाही, तर स्वतःच्या मनगटाच्या दमवर आणि उरातल्या हिमतीवर जनसामान्यांचं काम करणारा महाविकास आघाडीचा आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या विचाराचा आमदार असेल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि तुमची रजा घेतो. धन्यवाद. जय शिवराय.